महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि येथील पवनचक्कीला दोन कोटींची खंडणी मागितल्याच्या आरोपाखाली पोलीस कोठडीत असलेल्या विष्णू चाटे यानं सीआयडीच्या चौकशीत मोठी कबुली दिली आहे. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड याच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. विष्णू चाटे यानं चौकशी दरम्यान मोठी कबुली दिली आहे. वाल्मिक कराडनं पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांशी फोनवर संभाषण केलं होतं. वाल्मिक कराडचे अधिकाऱ्यांशी बोलणं झाल्याचं चाटेनं चौकशी दरम्यान सांगितलं. सीआयडीनं न्यायालयात सादर केलेल्या अहवालात मोठा खुलासा केला आहे. विष्णू चाटे याच्या फोनवरून कराडनं धमकी दिल्याची कंपनीच्या अधिकाऱ्यांनी तक्रार दिली होती. कराडनं कंपनी अधिकाऱ्यांशी बातचीत केली असल्याचं चाटेनं कबूल केलंय. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराड यानं पुण्यातील सीआयडी कार्यालयात आत्मसमर्पण केलं. त्याच दिवशी रात्री न्यायालयानं त्याला पंधरा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली. पहिले दोन दिवस कराड यांना जेवणास नकार दिला. अधिकाऱ्यांनी आग्रह केल्यानंतर त्यानं जेवण केलं. दरम्यान आता सीआयडी अधिकाऱ्यांनी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अन्य आरोपींना शोधण्यासाठी पथके तयार केली आहेत. राज्य शेजारी असणाऱ्या राज्यात ही पथके पाठवण्यात आली आहेत. आरोपीजवळ मोबाईल नसल्यामुळे शोधण्यात अडचणी येत आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.